सध्या दिवाळीचे दिवस सुरू आहेत आणि दिवाळीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यामध्ये भेसळ आढळते आणि यासाठी अन्न आणि औषध प्रशासन सुद्धा कार्यरत असून त्यांच्यातर्फे सुद्धा कारवाई मोहीम राबवली जाते. असाच एक प्रकार शिरपूरमध्ये घडलेला आहे. शिरपूरमध्ये भेसळयुक्त दूध असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. यावेळेस दुकानातून खरेदी केलेलं दूध उकळल्यानंतर अक्षरशः रबरासारखं झालं आणि या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. सणासुदीच्या काळामध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं अशा दूध विक्रेत्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिक करतायत. एका लिटरमधून जवळपास आपण पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे दूध गरम केल्यानंतर अक्षरशः रबर किंवा प्लास्टिक सारखा पदार्थ तयार होतो असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. हे दूध गरम केल्यानंतर त्याच्यातून अक्षरशः रबर तयार होतं. मग हे दूध कसलं आहे, याला विशिष्ट वास सुद्धा येतोय किंवा याची चव सुद्धा वेगळी आहे असंही म्हटलं जातंय. त्यामुळे लवकरात लवकर याबाबत कारवाई करण्याची मागणी होतीये.